वरेनियम क्लाउड लिमिटेड ॲडमिशन MPSC 2024 classes scholarship परीक्षा 150 गुणवंत विद्यार्थ्यांना फ्री क्लासेस. नोंदणीची अंतिम तारीख 25 डिसेंबर 2023 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. परीक्षेची तारीख 30 डिसेंबर 2023. सिंधुदुर्ग जिल्हा जलतरण संघटना, मालवण नगर परिषद आणि महाराष्ट्र हौशी जलतरण संघटना यांच्या संयुक्त विद्यमानं चिवला बीच मालवण इथं आयोजित 13व्या राज्यस्तरीय सागरी जलतरण स्पर्धेची सांगता रविवारी झाली. 10 किलोमीटर खुल्या सागरी जलतरण स्पर्धेत संजना जोशी नागपूर आणि यश यादव पालघर यांनी सुवर्णपदक प्राप्त करत स्पर्धेतील वेगवान जलतरणपटूचा बहुमान मिळवला. 2 दिवसीय स्पर्धेचा शुभारंभ शनिवारी सकाळी मालवण चिवला बीच इथं झाला होता. राज्यभरातील 26 जिल्ह्यातील हजारो स्पर्धक सहभागी झाले. खुल्या स्पर्धेत 9 राज्यातील स्पर्धक सहभागी झाले. राज्य आणि जिल्हा सचिव राजेंद्र पालकर आणि सर्व सहकारी यांच्या उत्कृष्ट आयोजनात स्पर्धा उत्स्फूर्त प्रतिसादात पार पडली. स्पर्धेच्या यशस्वी आयोजनाचं सर्वांनीच कौतुक केलं. रविवारी विविध गटातील स्पर्धा पार पडली. यात 500 मीटर 6 ते 7 वर्ष वयोगट विजेता तनय लोढा पुणे, विजेती तेजस्विनी ताकभाटे सोलापूर, 1 किलोमीटर मुलगे विजेता आदर्श मिश्रा नाशिक, निधी कोडवाणी नाशिक, 2 किलोमीटर विजेता इरावण आजगावकर मुंबई, अय्यना पटेल नाशिक, 10 किलोमीटर ग्रुप 1 विजेता यश जाधव पालघर, ग्रुप 2 विजेता आलोक जाधव नाशिक, 10 किलोमीटर मुली ग्रुप 1 विजेता संजना जोशी नागपूर, ग्रुप 2 विजेती रेवा परब ठाणे, दिव्यांग मुलगे ग्रुप 1 किलोमीटर विजेता रचित नरसिंघानी कोल्हापूर, शरण्या कुंभार बेळगाव, दिव्यांग ग्रुप 1 किलोमीटर साहिल जाधव बेळगाव, आभा मुंडे बीड यांनी सुवर्णपदक प्राप्त केलं. संघटनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर दीपक परब यांनी स्पर्धेच्या यशाचं सर्व श्रेय सर्व सहकारी टीम तसेच स्पर्धकांचं असल्याचं सांगितलं.
आणि अध्यक्ष मग मी पेक्षा जे आमची राज्य जलतरण किंवा सिंधुदुर्ग जलतरण टीम आहे याला फार महत्त्वाचं आहे की त्यांचं जे काम आहे ते वाखाणण्याजोगं आहे. इव्हन जे स्वतः सचिव आहेत राजेंद्र पालकर यांचं कुटुंब हे सुद्धा आपल्या घरातलं कार्य असल्यासारखं काम करतायत.
इकडे या वालो अमित.
त्यामुळे ही स्पर्धा आणि ह्या टीममधला प्रत्येक माणूस आपला वाटा उचलत असतो, त्यामुळे स्पर्धा होते आणि स्पर्धा यशस्वी व्हायला स्पर्धक भाग घेतात. म्हणजे आपल्या मालवणी भाषेत सांगायचं तर समुद्राच्या तटापासून ते घाटाच्या माथापर्यंत सगळे लोक येत आहेत आणि ते फार म्हणजे तन मन धन देऊन या स्पर्धेत भाग घेत आहेत. त्यामुळे मालवणचं चिवला बीचचं नाव हे जगभर झालंच आहे, पर्यटन वाढत आहे. आणि महत्त्वाचं समाधानाची गोष्ट तर तुम्ही विचारलं, हे 12 वर्षाचं तप आम्हाला फळाला आलं आहे की प्रथमच सिंधुदुर्ग जिल्ह्यातला एक स्पर्धक भावेश पालव, भाग्येश पालव आणि तो आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि मालवण तालुक्यातला आहे, या दशकृषीतला आहे, त्याने नंबर पटकवलेला आहे. म्हणजे कुठेतरी आम्ही केलेल्या कामाची आम्हाला पोचपावती मिळते आहे आणि त्याच्यासाठी सिंधुदुर्ग जलतरण संघटना आहे, त्यांची फार मेहनत आहे. याच्या पूर्वीचे जे अध्यक्ष झाले की आता आम्ही आहोत, ती टीम आहे, हे आपल्या घरातलं काम समजून घेणं, ही जेव्हा स्पर्धा नियोजन होतं तेव्हा जसं अग्निचौक जत्रेचं स्वरूप असतं तसं प्रत्येकजण आपलं काम करतो आहे. अग्निचौक जत्रा डिक्लेअर झाली की जसं ते काम सुरुवात होतं त्याप्रमाणे आपलं काम होतं आहे आणि हे फार महत्त्वाचं आहे. ह्याच्यात प्रत्येकाचा वाटा आहे. ते मालवणचे हॉटेल व्यावसायिक असतील, पत्रकार असतील, तर ते आता समजा जर खेदाची बाब म्हणजे जास्त कोण भाग घेत नाही, पण घेतले त्यांचा नंबर आहे
सोशल ग्रुप 1 किलोमीटर, सोशल ग्रुप 1 किलोमीटरची सुरुवात झालेली आहे.
आणि तोच आम्हाला यशस्वी मानपिता ठरेल.
सगळे पॅरास्विमर्स.
म्हणजे आमच्या जिल्ह्यातला मुलाचा नंबर आला, स्पर्धकाचा नंबर आला आहे आणि 10 किलोमीटर जी जो स्पर्धा आम्ही घेतली आहे ती मला वाटतं आपल्या महाराष्ट्रातली किंवा देशातली एकमेव आहे. आणि जसं ह्याला यश मिळेल तसं उत्तरोत्तर प्रगती होत जाईल. पण मला वाटतं जसं आता आपण सगळ्यांचा सहभाग आहे त्याच्या कित्येक पटीने मालवणातल्या स्थानिक लोकांचा सहभाग झाला पाहिजे, कारण ह्या स्पर्धेमुळे आम्हाला आर्थिक असं उत्पन्न त्यांना जास्त फायदा त्यांना होतोय, उत्पन्न त्यांना मिळतंय, त्याने ते सकारात्मक दृष्टीने घेऊन जास्तीत जास्त सहभाग घ्यायचा आहे. आणि मी माझ्या टीमला एवढीच विनंती करेन की हे आपण जे स्पर्धा घेतो आहे हे फक्त आपण वर्षाने घेतो आहे, पुऱ्या राज्यातले लोक येत आहेत, पण आपण सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव देतो आहे. त्या सिंधुदुर्गातले सुद्धा स्पर्धा इथे झाला पाहिजे. त्याची काल बी सकारात्मक चर्चा सचिव श्री पालकर साहेबांनी केलेली आहे की 6 महिन्यानंतर आपण मालवणातल्या टीम आहेत त्यासाठी मालवणातले जे लोकल लोक आहेत त्याने प्रतिसाद दिला पाहिजे, तरी स्पर्धा यशस्वी होईल आणि या स्पर्धेचं चांगलं यश मिळेल. यश आहे पण त्याचा इथल्या लोकल लोकांना फायदा होतो मला वाटतं, तो त्याने किती सकारात्मक घ्यावा हा त्यांचा प्रश्न आहे, नाही तर स्पर्धा ही होतच राहणार. आणि यश त्या स्पर्धकाबरोबर स्पर्धा आयोजन करणाऱ्याचं पण आहे. समजा आम्ही त्यांना चान्स दिला, स्पर्धा आयोजित केल्या म्हणून त्याने भाग घेतलाय म्हणून त्यांना यश मिळालं, तर त्यांचं आम्ही स्पर्धकांचं अभिनंदन करतो. आणि 2च मुलं आली पण आणखी अशा मुलांना जास्त जास्त नंबर काढावेत, या त्यांच्यावर आमचं पण यश आहे. त्या स्पर्धा वाढीच्या दृष्टीने आमचं म्हणणं, आम्ही म्हणून तो चेंडू तुमच्या ह्याच्यात ठेवलेला आहे की स्थानिक लोकांनी भाग घेणं महत्त्वाचं आहे. आज एक तो भाग्येश पालव आला, तसे अनेक असे लोक आले पाहिजे तिथे, हे फार महत्त्वाचं आहे.
आणि तुमच्या सुरक्षितता ही महत्वाची लहान मुलांची.
माझं करिअर 35 वर्ष अगोदर स्टार्ट झाला या लाईनीत आणि त्या करिअरमध्ये आतापर्यंत मी 29 कंट्री फिरून झालो आहे आणि त्या 29 कंट्रीमध्ये मी लाईफ सेविंगचे कॉमनवेल्थ आणि लाईफ सेविंगचे वर्ल्ड चॅम्पियनशिपचा एक ऑफिशियल असून लेवल 5ला एकमेव ऑफिशियल आहे इंडियामधला. आणि मी बाहेर जे काही शिकलो आहे ती वस्तू इथे आपल्या लोकल लोकांना कसं त्याचा फायदा व्हावं त्या सगळ्या गोष्टी आम्ही करतोय. आणि त्यामुळं आपण असं यंत्र वगैरे जे आहेत, आमची बोटी वगैरे आहेत, यावर्षी आम्ही आमच्या असोसिएशनच्या माध्यमातून आणि आमची स्वतःची एक IRB स्वतः घेतलेली आहे. आणि अशीच आम्ही आणखीन इक्विपमेंट्स वगैरे जे आहेत ह्या स्पर्धेला व्यवस्थितपणे पार करायला जे आम्हाला लागतील त्या इक्विपमेंट जर आम्ही जमा करून गोळा करून घेतले आहेत, तुम्हाला ह्या स्पर्धेला जे 2 IRB लागलेले आहेत ते मी पुरावा केलेला आहे. यानंतर आणखीन बाकीचे जे स्पर्धक म्हणजे लाईफ सेवर आणि जे आणले आहेत, तुम्हाला सांगतो की एक 8 लोक मी चेन्नईवरनं मागवलेली आहे. ती एक चेन्नईची टीम इथे उपस्थित झाली आहे लाईफ सेविंगसाठी. आणि हे सगळे मांजलेले आणि खूप चांगले असे लाईफ सेवर आहेत, ते सर्टिफाईड आहेत. आणि मुंबईला माझा स्वतःचा एक चांगला सेटअप आहे, त्या सेटअपली सगळी माणसं इथे घेऊन येतो. ह्यासाठी घेऊन येतो की इथे ही स्पर्धा व्यवस्थित आणि चांगल्यापैकी विदाऊट म्हणजे कुठलाही इन्सिडंट ॲक्सिडेंट ना हे घडू देऊ नाही अशी आमची अपेक्षा असते. आणि जेव्हा पण अशी म्हणजे स्पर्धा व्यवस्थित पार होते मला त्याचा खूप आनंद होतो. आणि मी अशीच म्हणजे या संस्थेला काही न हे अपेक्षा करता या संस्थेबरोबर मी व्यवस्थित जोडून राहायचा माझा प्रयत्न आहे. आणि राजू पालकर आणि त्यांची जी टीम आहे त्यांनी मला एक स्टेज दिलेला आहे, त्या स्टेजवर मी परफॉर्म करायचा माझा संपूर्ण प्रयत्न असतो.
पासून उलट त्याच्याही अगोदरपासून मी यांचा ऑनररी सल्लागार आहे. मला असं वाटलं की मला स्विमिंगमुळे ॲडमिशनच्या वेळेला ज्या काय तकलीफ आली, तकलीफ म्हणजे त्रास झाला, मार्क न मिळता माझी मेडिकलची ॲडमिशन गेली, म्हणून मी एक असा विचार केला की आपली पण काहीतरी सेवा या मुलांना द्यावी, म्हणून मी त्यांचा सल्लागार झालो. सल्लागार झाल्यापासून बऱ्याच अडचणी आल्या असोसिएशनला, महाराष्ट्रात, जिल्ह्यात. त्या सर्व अडचणी आम्हाला कोर्टाने वेळोवेळी खरोखरच म्हणतात चांगले जज भेटले, ते सिटी सिव्हिल असो किंवा हायकोर्ट असो किंवा सुप्रीम कोर्ट, या सर्वांनी स्विमिंग फेडरेशन ऑफ इंडियाला असं समजून दिलं की महाराष्ट्रात ही एकमेव अशी संस्था आहे की जी आज 35 वर्ष ट्रस्ट म्हणून रजिस्टर्ड आहे, तर त्याला कोणी डावलू शकत नाही. तो लढा आम्ही दिला, कोर्टाने आम्हाला सहाय्य केलं, आम्हाला ऑर्डर्स दिल्या, त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला रेकग्निशन पण द्यायची आता स्टेज आली. त्याच्याकरता राजू पालकरांनी आणि त्यांच्या सर्व सभासदांनी एवढी मेहनत घेतली, अतोनात मेहनत, म्हणून माझं जे काय कार्य आहे ते काहीच नाही त्यांच्यासमोर. कायदेशीर बाजू मांडताना मी असं बघितलं नाही, मी असं बघितलं की आपली जी संस्था आहे महाराष्ट्र एकमेव संस्था जलतरण, ही देशात नाव काढेल आणि याची मुलं अगदी इंटरनॅशनलला जाऊन या जलतरणमध्ये नाव देशाचं उंचावेल, आपल्या महाराष्ट्राचं उंचावेल. तसंच मालवणचं त्यांनी एवढं नाव उंचावलेलं आहे मागच्या काही स्पर्धेत की मला खरोखरच आदर वाटतो त्यांच्याबद्दल आणि त्यांच्या पाल्यांबद्दल की त्यांनी आपल्या भाग घेताना मागे पुढे न बघता 2-2, 3-3 दिवस तयारी करून त्या इथे येतात, आम्हाला सहभाग देतात आणि आमच्या सहकार्याने ही स्पर्धा यशस्वी ठरते, न काय अडचण येतात, हेच आम्हाला श्रेय आहे. आणि मी ईश्वराकडे प्रार्थना करतो, याच्या पुढेही आम्हाला उत्तरोत्तर इंटरनॅशनल दर्जाची रेकग्निशन मिळेल ही अपेक्षा ठेवून आम्ही ईश्वराकडे प्रार्थना करतो की आमची प्रार्थना ऐकून आमच्या मेहनतीचे चीज करेल ईश्वर, तशी देवचरणी प्रार्थना.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.